बसलेले सगळं माझं माझं करत राहता, माझं माझं म्हणत राहता, पण मरणाच्या वेळी गाई म्हशी राजवाडा सगळं आहे असं राहतं आणि उपाशी पोटी जावं लागतं. कुणाचा वाडा घर, कुणाच्या गाया म्हशी,
वाडा घर कोणाच्या गाया मासे,
कुणाचा वाडा घर, कुणाच्या गाया म्हशी,
कुणाच्या वाडा घर कुणाच्या गाई म्हसे,
मरणाच्या वेळी आत्मा चालला उपाशी, झाला बेईमान गेला देहाला सोडून. झालं आता आपलं कीर्तन, जास्त वेळ नाही घेणार मी तुमचा. ऐका गडे ऐका, इथं बसल्यानंतर हाताने टाळी वाजवली, मुखानं नाम घेतलं ना गड्या, तुमचं नुसतं पाप नाही तर महापाप नाहीच होऊन जातं. मुखी नाम हाती टाळी महापापा करू होवी. माझ्या मामांच्या दरबारामध्ये बसल्यानंतर हाताने टाळी वाजवली, मुखानं नाम घेतलं ना गड्या, तुमचं नुसतं पाप नाही तर महापाप नाहीच होऊन जातं. म्हणून बसलेल्या सगळ्यांनी टाळी वाजवायची. ऐका, या आत्म्याचा योग्य दिशेने प्रवास चालू असतो. अरे कोणत्या दिशेनं? स्वर्गाच्या वाटेने आत्म्याचा प्रवास चालू असतो. आणि स्वर्गाच्या वाटेने आत्म्याचा प्रवास चालू असताना यमराज सुद्धा या आत्म्याला म्हणतो, सांग आत्म्या सांग, काय काय कल्याण केलं लोकांचं. त्या आत्म्याला विचारतो, यमराज सुद्धा या आत्म्याची विचारपूस करतो. त्या आत्म्याचा योग्य दिशेने प्रवास चालू असतो आणि आत्म्याचा योग्य दिशेने प्रवास चालू असताना आत्म्याचं मोजमाप चालू असतं. काय चालू असतं? बोला बोला ना, काय चालू असतं? मोजमाप. अरे कशाचं मोजमाप आहे? ऐका गडा ऐका बसलेले, पाप आणि पुण्याचं मोजमाप आहे. लक्ष देऊन जाणीवपूर्वक ऐका. अरे ज्याचा ज्याचा पाप जास्त आहे ना त्याला नरकात जागा आहे, आणि ज्याचा ज्याचं पुण्य जास्त आहे ना त्याला स्वर्गात जागा आहे. म्हणून पाप आणि पुण्याचं मोजमाप चालू असतं. आणि आत्म्याला यमराज सुद्धा म्हणतो, सांग बाबा सांग, तू जन्माला येऊन काय काय केलं? कधी कुणाचं चांगलं केलं का? कधी कुणाचं भलं केलं का? अरे एखादा भुकेलेला असेल तर त्याला दोन घास अन्न कधी खाऊ घातलं का? अरे एखादा तहानलेला असेल त्याला दोन घोट पाणी कधी पाजलं का? अरे एखादा आंधळा असेल तर त्याला योग्य दिशा कधी दाखवली का? या आत्म्याची यमराज सुद्धा विचारपूस करतो स्वर्गाच्या वाटेने जात असताना. आणि या आत्म्याला यमराज सुद्धा म्हणतो, अरे जगाच्या बापानं तुला इथं जन्माला घातलं, त्याचं नामस्मरण कधी केलं का? त्याच्या नावाची एकादश कधी धरली का? देवाने हा देह दिला, कशा करता दिला? देवे दिला देह भजना गोमटा. देवाने हा देह भजना करता दिला, पण आपण याचा उपयोग भोजनासाठी करू लागलो. एकादश कधी देवाच्या नावाची करत नाही आपण. मग स्वर्गाच्या वाटेने जात असताना यमराज सुद्धा या देहाची विचारपूस करतो. कशी विचारपूस करतो? स्वर्गाच्या वाटा यम करती,
स्वर्गाच्या वाटे
स्वर्गाच्या वाटा यम करती विचारपूस.
स्वर्गाच्या वाटे
आकाश महाराजा कधी केली एकादश?
कधी गेली
झाला बैमान गेला देहाला सोडून, झाला बैमान गेला देहाला सोडून.
हे झाला बेवार गेला आला झाला बेवार गेला आला.
मग आत्मा सुद्धा आपल्या सोबत बैमानी करतो, आत्मा सुद्धा हा देह सोडून निघून जातो. मग देवाची नामस्मरण करा, देवाचं भक्ती करा. जा कधीतरी पंढरपूरला. पंढरपूरला गेल्यानंतर चंद्रभागेचं स्नान करा, तिथून वरती या. तिथून वरती आल्यानंतर एक मंदिर लागतं. काय हो त्या मंदिराचं नाव? पुंडलिक राय. त्या पुंडलिक रायाच्या बाबतीत विचार केला ना, जगाच्या बापाला त्या पुंडलिक रायाने तिथं आणलंय. त्या पुंडलिक पायरीचं दर्शन घ्या. अरे आई वडिलांना प्रचंड त्रास द्यावा, आई वडिलांचा प्रचंड छळ करावा.